नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आपल्याला बहुधा सगळ्यांना हे ठाऊक असेल की भारतीय परंपरेमध्ये स्त्रियांसाठी पाळीच्या काळामध्ये किंवा MCच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं काम न करता विश्रांती घेणे ही एक पद्धत अस्तित्वात होती. आज मात्र ही पद्धत जवळजवळ संपलेली आहे आणि अगदी त्या विश्रांतीच्या ऐवजी या काळामध्ये तुम्ही दोरीवरच्या उड्यासुद्धा मारू शकता अशा प्रकारच्या जाहिरातीची व्यवस्था करून त्या पद्धतीला पूर्णविराम देण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न केलेला दिसतो. मी असं नेहमी म्हणत असतो की आपल्या संस्कृतीमध्ये घडणारी प्रत्येक घटना अनेक कारणांनी युक्त असेल हे निश्चित असलं तरी त्या अनेक कारणापैकी एक कारण मात्र नेहमी आरोग्याच्या संदर्भात असते आणि म्हणून आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. सध्या केवळ भारतातच नव्हे तर जगभरामध्ये स्त्रियांच्या बाबतीत त्यांच्या ज्या स्त्री विशिष्ट शरीराच्या रचना आहेत त्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये बिघाड व्हायला सुरुवात झालेली दिसून येते. मग त्यासाठी PCOD किंवा इतर तक्रारी अगदी तरुण वयातच बघायला मिळतात. संततीचा प्रश्न आहे, तो निर्माण झालेला आपल्या लक्षात आलेला आहे. गर्भाशयाचे विकार वाढत चालले आहेत. याचा दुसरा अर्थ असा की या स्त्री विशिष्ट प्रणालीमध्ये काही दोष निर्माण झाल्याने हे घडून येतं का, हा प्रश्न विचारपूर्वक सोडवण्याची आवश्यकता आहे असं वाटतं. आपण काही चुका करत असू तर त्या दुरुस्त करता येणं शक्य आहे का, याचाही विचार आपल्याला करावयाचा आहे. यावर विचार करताना शरीराची शास्त्रीय रचना कशा पद्धतीने निर्माण झाली आहे हे प्रथमतः पाहणं आवश्यक आहे. त्याचं एक साधं उदाहरण असं देता येऊ शकेल. आपण जो मुखातून आहार घेतो तो शरीराच्या मध्यभागी जातो आणि तेथे त्यावर प्रक्रिया होऊन तो सर्व भाग अगदी त्वचेपर्यंत असलेल्या सूक्ष्म पेशीपर्यंत पोहोचतो. आता हा घेतलेला आहार ज्या मार्गाने सूक्ष्म शरीरामध्ये सूक्ष्म पेशीपर्यंत पोहोचतो तेथे जी काही प्रक्रिया घडते त्यातूनही काही मल निर्माण होतात आणि हे मल शेवटी शरीरावाटे बाहेर पडतात. अधिकतर मल हे मूत्रातून किंवा गुदद्वारातून बाहेर पडतात. म्हणजे याचा अर्थ असा की शरीरामध्ये शरीराच्या मध्यभागातून शरीराच्या बाह्य भागापर्यंत किंवा सूक्ष्म भागापर्यंत काहीतरी देवाणघेवाण होते. निर्माण झालेला मल मध्यभागामध्ये पुन्हा येतो आणि मूत्रातून किंवा गुदद्वारातून तो बाहेर पडतो. ही झाली एक नेहमीची पद्धत जी समाजाला अत्यंत समजण्यास सोपी अशी आहे. जेव्हा शरीरामध्ये एखादा आजार होतो किंवा व्याधी होतो त्यावेळी शरीराच्या सूक्ष्म भागापर्यंत गेलेला जो आहारातला भाग असतो तो काही कारणामुळे शरीराच्या मध्यभागी परत येत नाही आणि मग तो भाग तिकडेच अडकून पडल्याने हे जे दळणवळण आहे ते विस्कटतं आणि वेगवेगळ्या व्याधींच्या त्या स्थानानुसार निर्मितीला प्रारंभ होतो. मगाशी आपण सामान्य शब्दामध्ये शरीराच्या मध्यभागी गेलेला आहाराचा भाग त्याच्यावर रूपांतर होऊन तो शरीराच्या सूक्ष्म भागापर्यंत पोहोचतो आणि तेथून मलभाग जो निर्माण होतो तो पुन्हा शरीराच्या सूक्ष्म भागापासून शरीराच्या मध्यभागापर्यंत येतो आणि शरीरातून बाहेर काढून टाकला जातो. या प्रक्रियेला आयुर्वेदाच्या परिभाषेमध्ये कोष्ठ भागातून शाखा भागापर्यंत पोहोचतो आणि तिथून तो शाखा भागातून पुन्हा कोष्ठ भागाकडे येतो आणि तो अधिकतर मात्रेमध्ये मूत्रातून किंवा गुदद्वारातून मलाबरोबर बाहेर काढून टाकला जातो. ही थोडीशी शास्त्रीय परिभाषा. शरीरामध्ये हे जे दळणवळण चालू असतं हे दळणवळण प्राकृत अवस्थेमध्ये नित्य नियमाने शरीरामध्ये चालू असतं. यामध्ये जर बिघाड झाला तर तेथून विकृतीला सुरुवात होत असते. हा बिघाड अनेक प्रकारे होऊ शकतो. त्यापासून अनेक प्रकारचे व्याधी त्या त्या स्थानानुसार निर्माण होण्याची शक्यता वाढत जाते. आयुर्वेद शास्त्रकारांनी हे जे दळणवळण नित्य चालू असतं हे दळणवळण होण्यासाठी म्हणून ज्या कारणांचा विचार केला जातो त्याबद्दल माहिती देताना दोष हे मध्यभागातून बाह्य भागाकडे जाण्यासाठी म्हणून अधिक मात्रेमध्ये जर व्यायाम झाला किंवा वायूला द्रुतगती मिळाली तर हे दोष मध्यभागाकडून शरीराच्या बाह्य भागाकडे जातात आणि बाह्य भागाकडून शरीरामध्ये ते येताना ज्या कारणांचा विचार केला आहे त्या काही कारणापैकी एक कारण म्हणजे वायूचा निग्रह, म्हणजे वायूवर नियंत्रण किंवा वायू वाढणार नाही अशा प्रकारची योजना करणे म्हणजेच विश्रांती घेणे हा दुसरा त्याचा अर्थ ठरतो. या शास्त्रीय वचनांचा साध्या सोप्या पद्धतीचा एक अर्थ असा की ज्यावेळी दोष शरीराच्या मध्यभागामध्ये येण्याची शक्यता असते त्यावेळी शरीराच्या मध्यभागापासून शरीराच्या बाहेर भागापर्यंत ज्या कारणाने दोष जातात ती कारणं जर घडणार असतील तर विपरीत परिस्थिती निर्माण होते आणि दोष तिकडे जाण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे दोष तेथेच थांबण्याची शक्यताही निर्माण होते आणि ते मध्यभागाकडे येण्याची प्रक्रिया कमी होत जाते.
म्हणजे शरीरातून हे दोष मध्यभागातून आलेले असताना ते सहजपणे बाहेर गेले पाहिजेत याचा विचार केला तर या काळामध्ये व्यायाम करून चालणार नाही आणि त्या दोषांना बाहेर जाऊ देणे हे आरोग्यासाठी अधिक चांगलं आणि योग्य असतं हे निश्चित आहे. मासिक पाळीच्या वेळी जो रक्तस्राव शरीराच्या बाहेर जातो त्याचा वर्ण बहुधा हा अगदी तांबडा नसून तो बऱ्याच वेळा गडद चॉकलेटी किंवा काळसर वर्णाचा असतो. म्हणजेच या रक्तामध्ये शरीरामध्ये असलेले दोष निश्चितपणे असतात आणि गर्भाशयाच्या माध्यमातून स्त्रियांच्या बाबतीत हे दोष बाहेर पडत असतात आणि ते बाहेर जाऊन देणं हे स्त्रियांसाठी चांगलं असतं. आयुर्वेद शास्त्रामध्ये एक विधान असं केलेलं आहे, ज्या स्त्रियांच्या बाबतीत त्यांच्या मासिक पाळी ही व्यवस्थित आणि चांगल्या प्रमाणामध्ये होत असते त्या स्त्रियांना प्रमेह म्हणजे डायबिटीज सारख्या विकारांना सामोरे जावं लागत नाही आणि त्या आरोग्य संपन्न होतात. म्हणजेच या माध्यमातून शरीरातून दोष बाहेर जातात हे निश्चित होतं आणि याची निश्चिती करायची असेल तर आपल्याजवळ एक छोटंसं माध्यम आहे. पाळी येण्यापूर्वी ज्या काही तक्रारी असतात त्याच्यामध्ये अंगमर्द असेल, पित्ताची वाढ झालेली असेल, डोकं दुखणं किंवा मुरुम पुटकुळा येणार असतील तर ह्या गोष्टी पाळी येऊन गेल्यानंतर कमी होतात. हा अनेकांचा सगळ्यांना माहीत असलेला अनुभव आहे. याचा अर्थ हे दोष शरीरातून ज्यावेळी बाहेर जातात आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे बाहेर जाऊ द्यायचं असेल, ते शरीरामध्ये तिथेच थांबणार नाही याची काळजी घ्यायची असेल तर हे दोष ज्या कारणाने बाहेर जातात ते कारण वायूच्या निग्रहाचं असतं. म्हणजेच विश्रांती हे त्याचं मूळ साधन असतं. ती जर आपण गोष्ट केली नाही तर हे दोष शरीरातून बाहेर व्यवस्थितपणे पूर्णपणे न जाता शरीरामध्येच पुन्हा साचण्याची प्रक्रिया होते आणि त्याचं कारण हा वातप्रकोप असतो. म्हणून या काळामध्ये विश्रांती घेणं हे सर्वाधिक प्रमाणामध्ये चांगलं असल्याने हा बाहेर जाणारा दोषांचा प्रकार अधिक योग्य पद्धतीने बाहेर जातो आणि त्यासाठी शरीराची आपोआपच शुद्धी स्त्रियांच्या बाबतीत घडून येते हे लक्षात घेतलं पाहिजे. पुढील भागात आपण त्यावर अधिक चर्चा करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.